भ्रमात राहू नका, कारण चांगल्या चांगल्यांचा पण कार्यक्रम होत असतो बरं का.
तर मंडळी, हे महाशय आहेत निखील फड. अरे बाबा, कसला पोलीस तू, मी सांगतो ना, असं म्हणत विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी राडा घातलेला होता तोच हा निखील फड. तर अंजली दमानिया यांनी ब्रेकिंग करत हवेत गोळीबार करून व्हिडिओ काढणाऱ्या धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता कैलास फड याचा हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ त्यांनी ट्विट केला. या व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आणि याच कैलास फड यांचा तो मुलगा निखील फड. प्रत्येकाचा कार्यक्रम होतो वगैरे असे स्टेटस ते त्यावेळेस बनवायचे ज्यावेळेस यांच्या हातात त्या बंदुका असायच्या. पण आता ह्या बंदुका बिंदुका सगळ्या काढून घेण्यात आलेल्या आहेत, परवाने बिरवाने रद्द झालेले आहेत आणि आता हे सगळं संपण्यात जमा आहे. कैलास फड याचा हा व्हिडिओ असून शस्त्रपूजा केल्यानंतर हवेत गोळीबार करण्यात आला होता. हा व्हिडिओ जुना असला तरी आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. याच आधारावर पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार परळी शहर पोलीस ठाण्यात कैलास फड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर मंडळी, हा निखील फड जो आहे तो धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जातं. तसं त्यांनी त्याच्या इंस्टाग्राम वॉलवरती देखील लिहून ठेवलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धनंजय मुंडे साहेब समर्थक परळी वैजनाथ, माणसं जोडणं हाच आमचा धर्म, असं या निखील फड याने त्याच्या इन्स्टा हँडलवरती लिहिलेलं आहे. आणि हा तो प्रकार आहे ज्या वेळेस पोलिसाला, माधव जाधव नावाच्या पोलिसाला हा निखील फड अक्षरशः उभा राहून सांगताना त्याचा तो व्हिडिओ देखील व्हायरल झालेला होता. तर हे सगळं प्रकरण आता खोलात घुसलेलं आहे आणि या प्रकरणात या पितापुत्रांना गुन्ह्यांची नोंद यांच्यावरती झालेली आहे. हवेत गोळीबार करून व्हिडिओ काढणाऱ्या धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल असं ब्रेकिंग अंजली दमानिया यांनी केलेलं होतं. तर तोच हा सगळा प्रकार आहे आणि त्या आधी शोबाजी करणं हे जे निखील फड करायचा त्याच्या इंस्टाग्राम वॉलवरनं, ती शोबाजी आणि त्या शोबाजीचा हा व्हिडिओ सध्या हाती लागला आणि त्या संदर्भानेच ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.